रेशन मिळत नसल्याने गावकरी चक्क पोहोचले तहसील कार्यालयात. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील श्रीखेड येथील गावकरींना युनिटनिहाय रेशन दुकानदार धान्य देत नाही, म्हणून गावातील महिला व पुरुष यांनी चक्क गाठलं तहसील कार्यालय. सविस्तर वृत्त असे की श्रीखेड गावातील रेशन दुकानदार मनमानी कारभार करत असून लाभार्थींना 3 ते 5 महिन्यापासून सिदा दिले नाही, तर काहींना दिले तेही युनिटप्रमाणे देत नाही. गावात 200हून अधिक रेशन कार्ड धारक आहेत, तरीही महिन्यातून एकच दिवस रेशन दुकानात धान्य वाटप करत असल्याचा आरोप गावकरी करत आहेत. एका दिवशी वाटप करत असल्यामुळे महिलांना पहाटे 4 वाजेपासून रांगा लावून उभे राहावे लागत असल्याने लाभार्थींना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. यामुळे श्रीखेड गावातील रेशन दुकानाचे परवाना रद्द करून कुरंगी येथील रेशन दुकानाला जोडण्यात यावा, अशी मागणी यावेळी नागरिकांनी केली.
तात वेळोवेळी आपण कायम बातम्यामध्ये बघतो की रेशनदार दुकानदार काही भ्रष्टाचार करतात, तर काही रेशन दुकानदार फक्त अंगठे घेऊन रेशन जे युनिटप्रमाणे द्यायचे असतं ते त्यांच्या लाभार्थीपर्यंत पोहोचत नाही. याच अनुषंगाने आज नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील श्रीखेड गावात ही घटना घडलेली आहे. श्रीखेड गावात जे रेशन दुकानदार आहे हे आपल्या पावर वापरून मनाला पटेल तसं मनमानी कारभार करून ते रेशन वाटप करतायत. या अनुषंगाने आज सहन करून करून पूर्ण गावात आज तहसीलदार कार्यालय गाठलेलं आहे. त्यांची एकच मागणी आहे की आमचे जे हक्काचे आहे, फक्त आम्हाला हक्काचं मिळावं, यासाठी आज पूर्ण गावात तहसील कार्यालयाला येऊन तक्रार करणार आहेत. तसंच आपण आज गावकरी आहेत, त्यांच्याकडनंही जाणून घेऊ नेमकं काय प्रकरण आहे. नाव काय आहे तुमचं?
इमला.
इमला. काय आज कशासाठी आलेले तिथं?
ते आम काय तानसाठी आवी, आम गरीब माण है, कंट्रोल लेणे जातला, ते आम प्रत्येक महिने आम बराबर कंट्रोल नाही आपतला.
तुमचं काय म्हणणं आहे मग?
ते आमच्या म्हणणं ते तीन खेळ तीन खेळ आंबर आंबर कुठं पर दखो, ते गाव खेडे लगन आंबर अलगच कुठं करणं से का प्रत्येक महिने आम तेहेच करावतला.
तुम्ही रोज कामाला जातात का?
मग रोज कामाला जातात.
आज घरी आहेत?
ते आज आम काम छोडीन आविया.
असे.
हो ता.
आपण बघू शकतात की हक्कासाठी ते आज चक्क रोजंदारी बुडवून आज ते तक्रार देण्यासाठी आलेले आहेत. तर आज महिलाही आणि पुरुषही मोठ्या संख्येने इथं आहेत. तर ताई, सांगा मला, काय तुमचं काय म्हणणं काय नेमकं?
आम्हाला हक्काचे पाहिजे.
हक्काचे पाहिजे.
हा, कंट्रोल मिळत नाही आम्हाला.
नाही मिळत?
हा.
मिळायला पाहिजे.
मिळा पाहिजे तो कंट्रोल.
कोणत्या गावचे आहेत तुम्ही?
आम्ही शिरखेडचे आहे.
श्रीखेड.
हा.
कोणत्या गावाचे आहेत?
शिरखेडला.
काय मागणी काय आहे मग तुमची?
कंट्रोल मिळायला पाहिजे आम्हाला, आमचे हक्क जे असेल ते.
कंट्रोल तुमच्या घरात किती लोक आहेत?
आमच्या घरात छे जण आहेत ना?
किती आहेत?
सहा जण.
6 जण आहेत.
हा.
आणि किती भेटतं तुम्हाला कंट्रोल?
दोनच जणांचे भेटते.
दोनच जणांचे भेटतं.
हा, दोनच जणांचे भेटते.
6 जण आहेत पण दोनच जणांचे. तुमची काय मागणी आहे? जे तुमचे 6 जण आहेत त्यांना सगळ्यांना मिळावं.
हा, सगळ्यांना.
तर काही बाब असेही लक्षात आलेली आहे की जिथं 6 युनिट आहेत तिथं फक्त 2च युनिटाचे रेशन त्यांना दिलं जात आहे. हे कुठंतरी थांबायला हवं आणि हक्काचे जे धान्य ते आम्हाला मिळावं अशीच मागणी घेऊन आज पूर्ण महिला व पुरुष आज आक्रोश होऊन इथं तहसील कार्यालय इथं आलेले आहेत. असंच आपण बघू शकतात की किती मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहेत महिला पुरुष. नाव काय आजी तुमचं?
कांती.
कोणत्या गावाचे आहेत?
शिरखेड.
श्रीखेड. आज तुम्ही कायसाठी आलेले आहेत शहादाला तहसील कार्यालयाला?
बा मग कंट्रोल नाही करता या.
काय म्हणणार तुम्ही?
हा, 2-2 3-3 महिना वय जात आमला कंट्रोल ना. मी येत मग गरीब माणसं आम काय करू, अशी मागणी आम्ही.
हा, म्हणजे सरकार कंट्रोल हा जे तांदूळ गहू हे फुकटमध्ये देतात, मोफतमध्ये देतं, ते तुम्हाला ते पूर्ण हक्काचे मिळायला पाहिजे अशी मागणी आहे तुमची.
हा हा, अशी मागणी.
तुम्हाला जो रेशन आता वाटप करतोय तोच पाहिजे का दुसरा बदलून मिळायला पाहिजे?
बदलीनं जोईन.
दुसरा मिळायला पाहिजे.
बदलीनं जोईन.
जेव्हा आमच्या गावामध्ये ग्रामपंचायतमध्ये आल्यापासून मी बघताय की ग्राम श्रीखेडमध्ये रेशन, ग्रामपंचायत रेशनमध्ये जे वाटप होतं अनुदान, त्याच्यामध्ये वाटप होत असताना अनियमितपणा दिसून आला. आम्ही त्यांना तोंडी पण सांगितलं, लेखी पण सांगितलं आणि निवेदन पण दिलेलं आहे, पण त्यांनी लक्ष काही दिलेलं नाही. हा, आणि गडबड अशी आहे साहेब की जर अंगठा म्हणजे काय आहे की ते लोक येतात ना, त्यांच्या अंगठा घेऊन घेतात, घेऊन घेतल्यानंतर त्यांची नोंद होऊन जाते की दिल्याचं, पण ते लोक नंतर पुढच्या महिन्यात देऊ आम्ही, तुम्ही आता या महिन्यात जावा, पुढच्या महिन्यात देऊ, असं पण चालू आहे.
मला नाही भेटत आहे. तुम्ही तक्रार केली का?
मी अनिल चव्हाण, शिरखेड गावाचा ग्रामस्थ. आज आम्ही पूर्ण शिरखेड गावाचे पूर्ण लोक आहेत ते इथं आम्ही तहसील ऑफिसला आम्ही आलेलो आहेत. आमचं दुःख आहे, आमच्यावर अन्याय होत आहे, त्याच्यामुळे आम्ही इथं पोचलेलो आहे. आणि मेन मुद्दा असा आहे की रेशन दुकानाबद्दल आम्हाला कमीत कमी 4-5 महिन्यापासून लोकांना मिळत नाही आणि सरकार सांगते की कोणी उपाशी राहू नये, सरकारची योजना आहे, अन्न पुरवठा योजनाची योजना आहे. सरकार सांगते की कोणी उपाशी राहू नये, पण आम्ही एवढा हक्क आणि अधिकार असून सुद्धा आम्हाला या दुनियामध्ये 78 वर्षानंतर सुद्धा स्वतंत्र होऊन सुद्धा आम्हाला न्याय मिळत नाही. इथं पोटासाठी आम्हाला लढावं लागतं, इथं इथपर्यंत यावं लागतं आहे आम्हाला.
या लोक भ्रष्टाचार
ही खूप दुःखद घटना आहे त्याची.
भ्रष्टाचार झाला.
आणि खूप मोठा भ्रष्टाचार तिथं. म्हणजे सांगायचं असं तर लोक जाऊन सुद्धा बिचारे पहाटे जाऊन 4 वाजता तिथं नंबर लावतात, तरी सुद्धा त्यांना मिळत नाही. लगेच रेशन दुकान सांगतो का आम्हाला मिळत नाही, मग संपलं, जा तुम्ही, काय तुम्हाला उकाळते असं बोलतो तो, अशा अरेवारची भाषा बोलतो तो.
आपली मागणी काय आहे?
तर माझी मागणी अशी आहे की
हे रेशन कार्डवाले
रेशन दुकानदारांची
हे दुकानदार बदलून कोणाला तरी दुसऱ्या दुकानदाराला द्या किंवा आम्ही दुसरा कोणीतरी बचत गटाला द्या.
नको, दुसरं
आणि आमची मागणी की नियमितपणे आम्हाला तो न्याय मिळावा असं आम्ही आमच्यातर्फे मागणी करतोय.
मागणी कर,
पूर्ण 3 का 5 महिन्यापासून भ्रष्टाचार सुरू आहे तिथं. त्या भ्रष्टाचार विरुद्ध साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी समिती गठीत करावं आणि समितीने तिथं लक्ष घालून त्याला तात्काळ तुम्ही त्या दुकानदाराचे लायसन रद्द करून दुसऱ्या दुकानाला आम्हाला द्यावं असं आम्ही मागणी करतोय.
मान्यता द्यावी.
शकतात. शहादा कार्यालयाला जे श्रीखेड गावाचे ग्रामस्थ आलेले आहेत त्याच्यातच एक हक्काची मागणी करण्यासाठी एक अपंग व्यक्तीही आलेले आहेत, ते आपण त्यांच्याशी बोलू. नाव काय?
माझे नाव सुभाष विठ्ठल वळवी. मी
तर कोणत्या गावाचे आहेत?
चिरखेड.
तर तुम्ही अपंग असून सुद्धा तुम्ही आज आलेले आहेत, काय मागणी आहे तुमची?
म्हणजे माझी मागणी हे आहे की मी म्हणतो त्याला की अपंगाला तू बिना कारक बघून 5 किलो पण द्या, अशी मागणी.
देतात का ते?
पण तो सांगा की तुम्ही तहसील कार्यालय जा.
कोणत्या गावाचे?
मी सिरखेडची.
जे महिला नंबर लावतात पहाटे 4 वाजायला उठून, त्यांच्या कशी परिस्थिती कशी होते?
बाकी लोक तर 4ला निघून जातात, बाकी 5ला निघून जातात. चहा पाणी न पिता माझा नंबर लागायला पाहिजे म्हणून, आणि तिथं जाऊन बसतात 12-12, काही तर 5 पण वाजून जातात. बाकीचे नंबर लागतात, बाकीचे लागत नाही. आणि लगेच सांगून देतात की रेशन संपून गेलं, उद्या यायचं. लगेच उद्या जातात तर थंब लावून जा आणि पुढच्या महिन्यात यायचं. आणि आता 2-2 महिन्याचे दिले तर मग त्याच्यामध्ये काय बाकीच्यांना भेटलेले, बाकीच्यांना काही भेटले नाही. थंब तर सगळ्यांना लावतात.
तुमची मागणी काय?
आमची मागणी अशी की आमच्या इकडच्या भागाला बदली पाहिजे, हम्म.
दुसरा रेशन दुकानदार पाहिजे. SMTV मराठीसाठी संजय मोहिते, शहादा.
शहादा तालुक्यातील मौजे श्रीखेड येथील स्वस्त धान्य दुकानदाराने लाभार्थ्यांना वेळेवर धान्य न दिल्याने लाभार्थी तहसील कार्यालयात आज या ठिकाणी तक्रार करण्यासाठी आले होते. मी आपल्या तहसील कार्यालयातील पुरवठा तपासणी अधिकारी व पुरवठा निरीक्षक यांच्यामार्फत संबंधित स्वस्त धान्य दुकानदाराची चौकशी करून यथोचित कारवाईबाबत माननीय जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्याकडे प्रस्ताव सादर करणार आहे. आणि ग्रामस्थांची अशी मागणी आहे की मौजे कुरंगी येथील स्वस्त धान्य दुकानदार आम्हाला तोपर्यंत चांगल्या पद्धतीने धान्य वाटप करण्यासाठी जोडून द्यावा. याबाबत देखील मी माननीय जिल्हा पुरवठा अधिकारी महोदय यांची पूर्वपरवानगी घेऊन सदरचे दुकान त्यांना जोडण्याबाबतचा प्रस्ताव सादर करत आहे.
श्रीखेड गावात काही अपंग नागरिक आहेत, त्यांच्या आतापर्यंत रेशन कार्डच बनलेलं नाही. त्यांनी वारंवार रेशन दुकानाशी संपर्कही साधला तरी त्यांना रेशन कार्ड बनवून मिळालेलं नाही.
आपण शहादा तालुक्यातल्या जेवढेही दिव्यांग बांधव आहेत, या सगळ्या दिव्यांग बांधवांना मी आपल्या माध्यमातून विनंती करेल की त्यांनी तहसील कार्यालयात जर अर्ज केलेला असेल तर त्या सगळ्यांना आम्ही अंत्योदय शिधापत्रिका यापूर्वी सगळ्या दिव्यांग बांधवांना कॅम्प मोडवर कॅम्प लावून आम्ही वितरित केलेले आहेत. जे दिव्यांग बांधव राहिले असतील तर त्यांची यादी आम्ही SI मार्फत प्राप्त करून घेतो आणि चौकशी करून त्यांना देखील लवकरात लवकर अंत्योदयाच्या शिधापत्रिका वितरित करू.